सन मराठीवरील मालिका सावली होईन सुखाची यामधील रुद्रचं खरं नाव आहे Raunak Shinde. रौनक मूळचा रत्नागिरीच्या चिपळूणचा. सुरुवातीचं शिक्षण त्याने शारदाश्रम विद्यामंदिरमध्ये पूर्ण केलं. त्याच्या कॉलेजचं नाव आहे Kirti M Dungurse art and science college. रौनकला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. कॉलेजमध्ये असताना तो एकांकिकेत भाग घेत असे. पुरुषोत्तम, रामलीला असे नाटकंसुद्धा त्याने केली. त्याची खरी सुरुवात झाली स्टार प्रवाहावरील लक्ष्य या मालिकेद्वारे. त्यात रौनकने विनीतची भूमिका साकारली होती. त्यानंतर सोनी मराठीवरील स्वराज्य जननी जिजामाता या मालिकेत तो झळकला होता. जीव माझा गुंतलामध्ये मेघची भूमिका त्याने केली होती. रौनकचं लग्न झालं असून त्याच्या पत्नीचं नाव प्राची आहे. प्राची ही व्यावसायिक फोटोग्राफर आहे. पाईनॲपल नावाचा तिचा फोटो स्टुडिओ आहे. त्याचप्रमाणे चॉकलेटचा व्यवसायसुद्धा ती करते. रौनकची पत्नी प्राची ही बॉम्बे मिल्स सारख्या कपड्याच्या व्यवसायातही सक्रिय आहे. रौनक सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय आहे. आपल्या पत्नीसोबतचे फोटो तो नेहमी चाहत्यांसोबत शेअर करत असतो. सावली होईल सुखाची या मालिकेतील रुद्र तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.